मित्रांनो, अपूर्णांक मालिका भाग दोन मध्ये आपण आहोत अंशाधिक अपूर्णांक व छेदाधिक अपूर्णांक. प्रथम आपण अंशाधिक अपूर्णांक बघूया. अपूर्णांकाचे अंश आणि छेद हे दोन घटक असतात हे आपण मागच्या भागात पाहिले. आता आपल्यासमोर एक अपूर्णांक आहे सात छेद चार. यामध्ये सात हा मोठा आहे आणि चार हा लहान आहे. या दोघींची तुलना केल्यानंतर सात मोठा आहे आणि चार लहान आहे. मग या चारही अपूर्णांकाचं निरीक्षण केलं तर आपल्याला असं दिसतंय की या अपूर्णांकामध्ये अंश हे मोठे आहेत छेदापेक्षा, म्हणजे छेद लहान आहे आणि अंश मोठे आहे. यावरून आपल्याला असं दिसतं की असं म्हणता येतं की ज्या अपूर्णांकाचा अंश हा छेदापेक्षा मोठा असतो त्या अपूर्णांकास अंशाधिक अपूर्णांक आपण म्हणतो. छेदाधिक अपूर्णांक. बघा, अपूर्णांकाचे अंश आणि छेद हे दोन घटक असतात आपल्याला माहित आहे. अपूर्णांकाला समोर आहे सात छेद अकरा. याचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला दिसतंय की सात म्हणजे अंश जो आहे तो लहान आहे या ठिकाणी आणि छेद तो मोठा आहे. म्हणजेच यावरून आपल्याला असं म्हणता येतं की ज्या अपूर्णांकाचा छेद हा अंशापेक्षा मोठा असतो त्या अपूर्णांकास छेदाधिक अपूर्णांक आपण म्हणतो. उदाहरण बघूया, एकोणीस छेद तीस, नंतर बघूया दहा छेद एकाहत्तर, नंतर बघूया सात छेद नऊ, नंतर बघूया बारा छेद पंधरा. असे अनेक अपूर्णांक आपल्याला सांगता येतात की ज्यांचा छेद हा अंशापेक्षा मोठा आहे. या चारही अपूर्णांकाचं आपण जर का निरीक्षण केलं तर या ठिकाणी आपणास छेद मोठा दिसतोय, म्हणून यांना आपण छेदाधिक अपूर्णांक म्हणूया. पुढे या अंशाधिक आणि छेदाधिक अपूर्णांकावर आधारित एक गोष्ट आपण बघतोय, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. ज्या अपूर्णांकाचा अंश हा छेदापेक्षा मोठा असतो त्या अपूर्णांकास अंशाधिक अपूर्णांक आपण म्हणतो, हे आता आपण पाहिलं. तर विद्यार्थी मित्रांनो, अंशाधिक अपूर्णांकाचाच आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक बनवता येतो किंवा तयार करता येतो. आता ते कसं करतात ते बघूया. या ठिकाणी आपणास एकोणीस छेद तीन हा अपूर्णांक दिला आहे. हा अपूर्णांक अंशाधिक आहे का छेदाधिक आहे? नक्कीच अंशाधिक आहे. मग अंशाधिक अपूर्णांकाचा आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येतं. ते कसं करूया बघा, एकोणीस छेद तीन याचा अर्थ एकोणीस भागीला तीन. मग एकोणीसला आपण तीनने भागूया. मग एकोणीस भागीला तीन आपण असं लिहूया. आता तीनाचा भाग, तीनाचा पाढा आपल्याला बोलायचा आहे. एकोणीस संख्या येईपर्यंत किंवा एकोणीसपेक्षा कमी संख्या येईपर्यंत तीन सक अठरा, अठरा वजा करूया आपण, बाकी आपली एक असणार आहे. या ठिकाणी सहा हा भागाकार आलेला आहे, बाकी एक आलेली आहे. मग जो भागाकार आलेला असतो तो असतो पूर्णांक, तो आपण समोर लिहितो आणि बाकी जी असते तो असतो अंश, तो आपण अंशा ठिकाणी लिहितो आणि छेद हा तीन कायम राहतो. लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी भागाकार जो आहे तो असतो पूर्णांक, बाकी जी असते तो असतो अंश आणि छेद आपला कायम राहतो. अशा पद्धतीने आपल्याला एकोणीसशे तीन या अपूर्णांकाचं सहा पूर्णांक एकशे तीन अशा पद्धतीने पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता आलेलं आहे. तर हेच आपण आकृतीच्या सहाय्याने कसं मांडणार तर बघूया. तीनचा समूह, तीनचा समूह, तीनचा समूह असा आपण सहा वेळा काढणार, म्हणजे हे झाले अठरा आणि जी बाकी राहिली ते आपल्याला या ठिकाणी अशी एक मांडता येते. अशा पद्धतीने ते सहा पूर्ण आणि राहिलेला एक अशा पद्धतीने एकोणीसशे तीन आपल्याला आकृतीच्या सहाय्याने हे सांगता येतं. पूर्णांकयुक्त अपूर्णांकासाठी अजून एक उदाहरण बघूया. ज्या अपूर्णांकाचा अंश हा छेदापेक्षा मोठा असतो त्या अपूर्णांकास अंशाधिक अपूर्णांक आपण म्हणतो, हे आपण आता पाहिलं आहे. आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक कोणाचा म्हणतो तर जो अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांक आहे त्याच अपूर्णांकाचा आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येतं, हे आपल्याला माहिती आहे. उदाहरण घेऊया, पाच छेद चार हा अपूर्णांक कसा आहे तर अंशाधिक आहे, बरोबर आहे. मग आता पाच छेद चार म्हणजेच काय, पाच भागीला चार, ते आपण मांडूया पाच भागीला चार. आता चाराचा पाढा आपला एकापर्यंत मिळेल, चार एक चार, चार त्यातून वजा करूया, वजा केल्यानंतर आपली बाकी येणार एक. मग या ठिकाणी भाग लागला एकाचा म्हणून पूर्णांक सुद्धा काय असणार, एक असणार. बाकी उरली एक म्हणून अंश सुद्धा एक असणार, तो आपण अंशा ठिकाणी लिहिणार आणि छेद हा कायम राहतो म्हणून चार या ठिकाणी छेद कायम असणार आहे. अशा पद्धतीने भागाकार जो एक आला तो पूर्णांक असेल, बाकी सुद्धा या ठिकाणी एक आहे म्हणून अंश एक आहे आणि छेद आपला नेहमीप्रमाणे समान राहतो. या ठिकाणी पाच छेद चार आहे तर या ठिकाणी पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये सुद्धा छेद चारच असणार आहे, छेद हा समान राहतो. अशा पद्धतीने आपल्याला पाच छेद चार या अपूर्णांकाचं एक पूर्णांक एक छेद चार अशा पद्धतीने पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करता येतं.